मी दत्तात्रय शिवशंकर तरळगट्टी, पंढरपूर. आषाढी वारीनिमित्त आळंदी ते पंढरपूर या वारकऱ्यांच्या मार्गक्रमणावरती काही कविता केलेल्या आहेत. माझ्या स्वरचित कविता आहेत. या कवितांना मी आज आपणा सर्व वाचकांच्या पुढे मी सादर करतो आहे आणि ती सादर करण्याची संधी आमचे मित्र रवी सोनार यांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी प्रथम त्यांचा आभार मानतो. कविता शीर्षक गोल रिंगण. गोल रिंगण. माऊली आली सदाशिव नगरी, माऊली आली सदाशिव नगरी, तू रिंगण खेळण्या ये रे बा vitthala, तू रिंगण खेळण्या ये रे बा vitthala. गर्दीनं फुललं मोठं मैदान, चोपदारानं लावलं गोल रिंगण. गर्दीनं फुललं मोठं मैदान, चोपदारानं लावलं गोल रिंगण. उत्साह पोचला गगनाला, उत्साह पोचला गगनाला, तू रिंगण खेळण्या ये रे बा vitthala, तू रिंगण खेळण्या ये रे बा vitthala. निशान पताक पहिल्यांदा, निशान पताक पहिल्यांदा, पताकवाल्यांचा मागून धावा, पताकवाल्यांचा मागून धावा. वृंदावनी डोई धरुणी धावता, वृंदावन डोई धरुणी धावता, तू सोबती ये रे vitthala, तू सोबती ये रे vitthala. माऊली माऊली गात टाळकरी, माऊली माऊली गात टाळकरी, फेरी मारता पालखी भोवती. लोचनी दाटल्या गंगा जमना, लोचनी दाटल्या गंगा जमना, अश्वावर बसण्या ये रे बा vitthala, अश्वावर बसण्या ये रे बा vitthala, ये रे बा vitthala. मुक जित्राप धावती रिंगणी, मुक जित्राप धावती रंग रिंगणी, माऊलीचा अश्व घेतो फेरी, माऊलीचा अश्व घेतो फेरी. दुसऱ्या अश्वावर चोपदाराची स्वारी, दुसऱ्या अश्वावर चोपदाराची स्वारी. हुतुतू हमामा, हुतुतू हमामा खेळण्या ये रे बा vitthala, ये रे बा vitthala.
मजले चढवून मृदंग वाजतो, मजले चढवून मृदंग वाजतो, हुतू तू हमामा नी फुगड्या खेळू, हुतू तू हमामा नी फुगड्या खेळू. बहु रंगले खेळ रिंगणी त्याचा, बहु रंगले खेळ रिंगणी त्याचा, आनंद घेण्या ये रे बा विठ्ठला, आनंद घेण्या ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. आनंदी आनंद जाहला मनी, आनंदी आनंद जाहला मनी, परमानंद गवसला जनी, परमानंद गवसला जनी. जीव रंगला वारीमध्ये, जीव रंगला वारीमध्ये, भक्तीच्या या सोहळ्याला, भक्तीच्या या सोहळ्याला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला.